नमस्कार मित्रांनो, Shital Surwade चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना आनंदाची, आरोग्यदायी, सुखसमृद्धीची, भरभराटीची जावो अशी तथागता चरणी प्रार्थना करते. तर चला मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नंबर अशी झक्कास मस्त रेसिपी घेऊन आली, ते म्हणजे चिवडा. नमकीन कसा बनवायचा, चिवडा कसा बनवायचा. तर दिवाळीला चिवडा जर केला नाही ना तर आपली दिवाळी ही अधुरी असते, आहे की नाही. तर त्यासाठी ना चिवडा कसा खमंग, बिलकुल चविष्ट, झणझणीत असा मस्त विदर्भाच्या तडक्यामध्ये कसा मी बनवतो तर ते आपल्या रेसिपीमध्येच तुम्हाला पाहायला भेटेल बरं. तर म्हणून म्हणतो आपला व्हिडिओ ना शेवटपर्यंत पाहायचा. आणि हां, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये मस्त पय्यत पय्यत येऊन जातील, आहे ना. तर त्यासाठी म्हणत असतो मी की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. तर बस झाला, आता जास्त बडबड न करता चला आता मस्त किचनमध्ये जाऊ, आपली वाट पाहू राहिली. चला मग आपल्या किचनमध्ये या लवकर.
तर मित्रांनो, मस्त चिवडा ना करायसाठी काय काय घ्यावं लागते आपल्याला, तर असा खमंग चविष्ट मस्त रुचकर झणझणीत मस्त विदर्भाच्या तडक्यामध्ये मस्त तुम्हाला चिवडा बनवून दाखवतो. तर तुम्ही बघू शकता एक नंबर असा चिवडा झालेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहा ना, जेव्हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला ना तेव्हाच तुम्हाला येणार आहे. एकदम मस्त सोपी रेसिपी आहे. तर चला आता मस्त स्टार्ट करू. त्यासाठी आपल्याला मस्त जाडी अशी मोठी कढई घ्यायची. तर कढईमध्ये पहिले तेल टाकू. तेल टाकल्यानंतर ना मस्त शेंगदाणे भाजून घेऊ. तर जाडी कढई घ्यायचं कारण असं असते ना, जाड्या कढईमध्ये जर तुम्ही काही करा ते बिलकुल जळणार नाही आहे ना. पोहे वगैरे काही मुरमुरे जर तुम्ही मस्त भाजले ना तर ते बी चांगले होतात. तर चला आता मस्त इथं ना मी एक पाव मस्त असे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मस्त खरपूस आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहेत. तर 5 ते 4 मिनटात हे मस्त शेंगदाणे भाजले जातात, काही एवढा उशीर लागत नाही. 5 मिनटाच्या अंदर अंदर शेंगदाणे मस्त भाजले जातात. तर बघू शकता मस्त शेंगदाण्याने ना असं मस्त अलग कलर केला, मस्त थोडासा गोल्डन गोल्डन. तर आता हे शेंगदाणे सगळे मस्त या झाऱ्यातनी मस्त काढून घ्यायचे आहेत. आणि हा झारा असा जर तुमच्या घरी झारा अशी नसणार ना, प्रत्येकाच्या घरी असते, तर या झाऱ्यात जर काढलं ना तर जे एक्स्ट्रा तेल असते ना ते व्यवस्थित एका ह्याच्यात प्लेटमध्ये जमा होते. तर अशी एक प्लेट घेऊन घ्यायची, त्याच्यातनी हे ठेवून द्यायचं. एक वाटी मी हे अति दाल्या घेतल्या. तर दाल्या बी मस्त आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. हे दाल्या आहे ना फक्त 2 मिनटात भाजले जातात बरं, जास्त टाईम काही हे खात नाहीत है ना. तर बघू शकता फक्त 2 मिनटात हा याचा कलर चेंज झाला. तर आता हे दाल्या काढून ना आपण या झाऱ्यातनी मस्त ठेवून देऊ, ताकी जे बी तेल अशी ना एक्स्ट्रा तेल ते पूर्ण निघून जाते. तर तुम्ही बघू शकता पा कसं एक्स्ट्रा तेल पूर्ण त्या प्लेटमध्ये जमा झालं आहे ना. तर काय करायचं, या झाऱ्यातनी काढून घ्यायचं आणि एक साईडला ठेवून द्यायचं. तर आता ना मी 4 ते 5 मस्त हिरव्यागार मिरच्या घेतल्या, मस्त अशा जास्त बारीक काही कट केल्या नाही बरं, मोठमोठ्याच ठेवल्या. तर हे मिरच्या बी मस्त फ्राय करून घ्यायचे. एका मिनटात हे मिरच्या मस्त फ्राय होऊन जातात. तर आता काय करायचं माहिती आहे का, मी ना मस्त 2 गाठे लसणाचे घेतले आणि ते मस्त ठेसून घेतले बरं, मस्त असे जास्त बारीक ठेसायचे नाहीत आणि याचे टकरं बी काढायचे नाहीत.
टकरं असले तेव्हाच मस्त याला ठेसून घ्यायचं आहे, मस्त ठसठस आहे ना. ठसठस ठेचल्यानंतर ना याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. हा जर लसण तुम्ही मस्त चिवड्यात जर टाकला ना, एक नंबर अशी टेस्ट येते बरं, भन्नाट. तर मला सांगा तुम्ही बी लसण टाकत असता का चिवड्यातनी? नसान टाकत तर तुम्ही एकदा टाका आणि त्याची चव पहा तुम्ही, वेगळीच होते आहे ना. तर अति ना मी मस्त 3 चमच हे धने घेतले, साबूत धने. तर साबूत धने मस्त कुटून घ्यायचे आहेत, एवढं जास्त कुटायचे नाहीत, फक्त एकाचे 2 झाले पाहिजे असे हे धने आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. आबड धुबड बरं, जास्त बारीक कुटायची गरज नाही. आणि आता हे धने ना मस्त फ्राय करून घेऊ तेलातनी आहे ना. आणि काय भन्नाट टेस्ट लागते ना या धन्यानं बी. असं एक एक आयटम जर आपण याच्यात टाकला ना चिवड्यातनी, एक नंबर हा चिवडा राहते आणि एक महिना हा चिवडा टिकते बरं. आणि कारण लेकरं कसे असतात, लेकरं इकडून तिकडून खेळून आले लेकरं की बस घेतला चिवडा की खाल्लाच आहे ना. तर त्यासाठी हा चिवडा एक महिना मस्त टिकला पाहिजे ना, त्यासाठी हे सगळ्या वस्तूंना आपल्याला मस्त व्यवस्थित भाजून घ्यायला लागतात बरं. तर आता धने आणि 2 चमच मस्त जिरं हे मी मस्त फ्राय करून घ्यायचं. जेवढे मसाले आपण चांगले भाजले का नाही तेवढी आपली हे वस्तू ना टिकाऊ होते बरं. तर म्हणून म्हटलं लेकराच्या टिफिनवर बी तुम्ही देऊ शकता नमकीन म्हणून, आणि मस्त चहासोबत बी तुम्ही हे नमकीन खाऊ शकता, चिवडा खाऊ शकता. आता ना मी मस्त 2 चमच हळद घेतली आणि 2 चमच नमक घेतलं. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार नमक हे तुम्ही टाकू शकता तुमच्या हिशोबानुसार आहे ना. तर आता हे चुरमुरे आहेत की नाही मस्त मुरमुरे, हे मुरमुरे त्याच्यात टाकून द्यायचे आणि मस्त बिलकुल भाजून घ्यायचे आहेत आपल्याला आहे ना. जास्तीत जास्त 5 मिनिटात हे मुरमुरे भाजले जातात बरं. तर मी इथं 1 किलो मस्त हे मुरमुरे घेतले, तर तुम्ही शिल्लक बी घेऊ शकता. तर आता मस्त हे मुरमुरे ना आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत, ताकी हळद मीठ जिरं सगळं तेल वगैरे सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे म्हणून हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्याने एकदम स्लो फ्लेम करायची आहे बरं गॅसची, जास्त स्पीड वाढवायची नाही. जास्त स्पीड जर वाढवली ना तर हे मुरमुरे आहेत ते पटकन जळून जातील तुमचे. मग त्यासाठी ना स्लो फ्लेम करा आणि मस्त मिक्स करून घ्या आहे ना. आणि तुम्हाला एक सांगतो मी, तुम्ही जर अजून बी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नशीन केलं ना तर Shital Surwade या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. तर मित्रांनो बघू शकता मस्त हे नमक वगैरे सगळं मस्त लागलं आता. तर आता काय करायचं, आपण ना पोहे मस्त भाजून घेऊ. तर हे पहा मी हे ट्रिक करेल आहे बरं, कसं मस्त हे चाळणी घ्यायची आणि चाळणीत ठेवून द्यायचे मस्त पोहे, काहीच टेन्शन नाही, ते तेलातून काढायची गरजच नाही. नाहीतर तेलात टाकले का नाही मग ते आणखीन झारात घ्या, लय टाईम लागते. त्यासाठी काय करायचं, या झाऱ्यातच मस्त पोहे टाकून द्यायचे आणि हा झारा ना मस्त तेलात बुडला पाहिजे, डुबला पाहिजे आणि मस्त पोहे झाले पाहिजे, असं हे गणित करा लागते बरं. तर असे थोडे थोडे करून ना सगळे मस्त मी हे पोहे फ्राय करून घेतले. तर तुम्ही सांगा हे मला नवीन ट्रिक मस्त नवीन आयडिया तुम्हाला आवडली का नाही, प्लीज कमेंट करून सांगा आहे ना. भन्नाट आहे बरं आयडिया आहे ना. आणि खरंच ना, नाही तर ते कढईतून काढायला ना लय उशीर लागते. तर हे कसं मस्त त्या कढई या झाऱ्यातल्या झाऱ्यात मस्त होऊन जातात. तर आत्ता मस्त लय मोठा असा कढीपत्ता हिरवागार मस्त फ्राय करून घ्यायचा आहे कढीपत्ता. मस्त हा कढीपत्ता थोडासा असा सोकेपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचा आहे बरं आपल्याला. तर बघू शकता कढीपत्ता आपला झाला, एका मिनिटात कढीपत्ता होऊन जाते, काहीच टेन्शन नाही, बातम्या बात हा मस्त चिवडा होऊन जाते. तर आता सगळं मस्त मुरमुरे बी झाले आणि तर आता हे पोहे ना मस्त आपल्याला या मुरमुऱ्यातनी टाकून द्यायचे आहेत. सगळं एकत्र मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात काय तिखट मीठ काय टाकायचं असेल ते बी आपल्याला टाकून घ्यायला लागते बरं. तर आता मस्त पहिले मिक्स करून घेऊ आणि मग नंतर याच्यातनी जे आपण शेंगदाणे, लसूण, मिरच्या जे काही आपण मटेरियल हे केलं होतं ना तर ते टाकून देऊ. तर आता पहिले काय करू, 2 चमच मी मिरची पावडर घेतली, थोडीशी साखर घेतली, हळद घेतली 1 चमच आणि मस्त नमक घेतलं आहे ना. हे मस्त मिक्स करून द्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायला लागते बरं. तर आता काय करायचं, जे शेंगदाणे, लसण, ते जे दाला वगैरे आपण मस्त फ्राय करून घेतल्या होत्या ना ते बी याच्यात द्यायच्या, मस्त टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे ना. आणि काय मस्त टेस्ट येते ना, तोंडाला चवच येते बरोबर, जिभेला तर चवच येते, असा हा चिवडा बनते एक नंबर. तर हे बी मस्त आपल्याला सगळ्यांना मिक्स करून घ्या लागते. तर बघू शकता मस्त मिक्स करून घेतलं. तर आता काय करायचं, हे पूर्ण मिक्स करून घ्या ताकी जे नमक वगैरे जे काही मसाले असतील ना ते व्यवस्थित लागतील. आणि जे पोहे होते ना ते फ्राय केले होते तर ते पांढरे फटक होते, तर ते बी मस्त व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. या मुरमुऱ्यातनी ते एकसारखे सेम टू सेम दिसले पाहिजे, त्यासाठी मस्त मिक्स करून घ्या ताकी जे हळद बिळद आहे मसाले ते व्यवस्थित त्या पोह्याला लागून जातील. तर मित्रांनो आता आहे ना याच्यामध्ये मस्त बारीक हा शेव मस्त मिक्स करून घेऊ आणि हा शेव टाकला ना एक नंबर हा चिवडा बनते बरं. तर मस्त हा शेव ना मिक्स करून घेऊ, पूर्ण जे आपल्या पोह्यातनी असा मिक्स झाला पाहिजे असं मिक्स करून घेऊ. तर आणखीन थोडंसं आणखीन टाकू आणि आणखीन पूर्ण मस्त मिक्स करून घेऊ आहे ना. 2 वेळा मी ही मस्त शेव मस्त याच्यात ॲड केले आणि मस्त मिक्स करून घेतले. तर आता बघू शकता चिवडा असा दिसू राहिला ना आपला की असं वाटतं किती खाऊन किती नाही. तर बघू शकता एक नंबर असा चविष्ट भन्नाट असा मस्त चरचरीत असा जिभेले मस्त टेस्ट आणणारा हा चिवडा आपला तयार झालेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता. तुम्ही जर असा केला ना लवकरात लवकर होऊन जाते, काही नाही, फक्त 10 ते 15 मिनिट लागतात हा चिवडा बनवण्यासाठी आणि एक नंबर याची चव येते बरं.
कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला बुवा, है ना. तर चला आता बाय सगळ्यांना, जय हिंद, जय महाराष्ट्र.